अब्दुल लाट येथील उपकेंद्र असून अडचण नसून खोळंबा. आरोग्य सुविधा उपकेंद्रात सुविधा उपलब्ध नसल्याने तेथील नागरिकांची गैरसोय होत आहे. तसेच उपकेंद्राला जागेचा अभाव असल्याने, स्वतंत्र इमारत नसल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रात अ उपकेंद्र तर ब उपकेंद्र प्रमिला काकी हॉलमध्ये. अब्दुल लाट गावची लोकसंख्या पाहता शिरोळ तालुक्यामध्ये क्षेत्रफळाने व लोकसंख्येने खूप मोठी आहे. गाव व मळे भाग विस्ताराने खूप अंतर असल्याने तेथील उपकेंद्राचा त्यांना फायदा होईल अशा स्वरूपात उपकेंद्रे असली गेली पाहिजे. पण असं न होता अ उपकेंद्रे प्राथमिक आरोग्य केंद्राचाच एका क्वार्टर्समध्ये तर दुसरे उपकेंद्र प्रमिला काकी हॉलमध्ये, अ उपकेंद्र प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये असल्यामुळे तिथे OPD होते का की प्राथमिक आरोग्य केंद्रात OPD होते, तर ब उपकेंद्रामध्ये कोणत्याही मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. ना पाणी, ना वीज, ना शौचालय, ना रुग्णासाठी तपासण्यासाठी टेबल अशी कोणतीही सुविधा ब केंद्रात नाही. अशा परिस्थितीत रुग्ण म्हणून जाणारे नागरिकांनी काय करावे, आरोग्याची सेवा घ्यावी की नाही हा मोठा प्रश्न आहे. यावर गांभीर्याने अब्दुल लाट ग्रामपंचायत प्रशासन व आरोग्य विभाग लक्ष देणार का, हा मोठा प्रश्न रुग्णांना व नागरिकांना पडलेला आहे. या सुविधामुळे खाजगी दवाखाने मोठ्याने चाललेली आहेत अशी चर्चा नागरिकातून होत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे, अब्दुल लाट.